हॅलो यूट्यूब फॅमिली, कशा आहेत? बरे आहेत का? मी Meena Dede. बघा पाऊस किती झालाय, भरपूर पाऊस झालाय गावाला. वडे, नाले, नद्या सगळ्या वाहून गेल्या. परत हे बघा सर्वी माती, सर्वी शेतातली माती सर्वी वाहून गेले. एवढं पाऊस झालाय भरपूर. हे पहिला दुसरा पाऊस आहे. पहिला पाऊस पण असाच झाला, भरपूर झालेला. आणि हे दुसरा पाऊस पण असाच आहे, भरपूर भरपूर असं शेतातली माती सर्व वाहून गेले. एवढं शेताचे बांध फुटले, एवढी नुकसान झाले. एवढी जास्त पाऊस पहिल्यांदाच पाऊस चालू झाला आहे. बघा एवढं नुकसान व्हायला लागले. नाही तर नसतो पाऊस. आणि गेल्या वर्षी पाऊस नव्हता, पाणी पिण्यासाठी नव्हतं. आणि ह्या वर्षी तर पहिल्यांदा चालू केला तर सर्व शेताची मातीची बांधाची सर्व नुकसान करायला लागला. एवढं पाऊस भरपूर आहे. मग हे असे रस्ते, हे नाल्या, नद्या सर्व सर्व असं फुल भरून चालले.
माशा आल्यात का रे? चल धरू, चल धरू.
खूप असं नुकसान झाले आहे. आणि बघा हे नदीचं वडा आहे, पण ते नदीचं रूप आलेलं आहे. उभा तुडून भरून जातोय आहे.
लय वर्षानं बघितली असं पाणी बाबा.
आणि हे शेतामध्ये पाणी असे थांबलेलं आहे.
पण एवढं नव्हतं ते, असं एवढं रानात कुठं शिरलं होतं हे
आणि वड्याच्या साईडचे असे बांध फुटल्यात, माती वाहून गेले.
हा रस्ते बी फुटलं.
एवढे बेकार परिस्थिती पाणी,
सरक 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 बाजूला. आमच्या गुगळगावचा पाऊस.
बेकार बेकार अवस्था झाली आहे बघा. ही बघा पाण्याचं रूप तरी बघा किती आहे. आणि पहिला पाऊस झाला तरी ते पण असाच होता. आता हे दुसरा पाऊस आहे आणि हे पण असाच झाला. भरपूर नुकसान झाले. नसतं तर पाऊस नसतं, मग पिकं वाळून जातात. असतं तर हे असं नुकसान करून जातो भरपूर. पिकं पेरलेले पेरलेले बिये पण असं वाहून जातं. शेतातील माती बी पीक पेरलेले सर्व वाहून जातं असं सर्व.
तिथं जरा उभा राहा पाण्यात, व्हिडिओ करू, युट्यूबला टाकू.
हे बघा लोक, आता ही वड्याचं वडा आला, वड्याकडे लक्ष द्या. बघा किती पाणी आहे आणि कसं आहे सर्व असं. हे पाऊस थांबलाय म्हणून खालतून आहे पाणी आता, नाहीतर हे वरतून पाणी फुल्ल होतं. हे वरून वड्याच्या पुलाच्या वरून पाणी, एवढं पाणी भरपूर होतं.
जाते.
हे बघा हे वड्याचं रूप बघा किती भयानक आहे असं.
पाऊस पडले की असं सर्व वाहून जातं. हे बघा किती पाणी आलं.
गुगल कोरेगावचं तळा भरल्यावर पाणी यायचं गावात.
शेतातली सर्व माती, बिये पेरलेले सर्व गेलं वाहून. नुकसान एवढी पावसानं नुकसान भरपूर केले. जमिनीतले सर्व आता डबल शेतकऱ्याला पेरायला लागेल असं. बिये, खात सर्व खर्चा डबल होणार आता शेतकऱ्याचा. असं आहे बघा सर्व परिस्थिती.
माती सगळी जाते आता.
बघा लोक बघायला आले ती सर्व नुकसान झालेली. हे गावचं आहे, आमच्या गावचा नजारा आहे असं. हे गावचं ठिकाण आहे. हे बघा, खूप सारे असते, रस्ते फुटतात, खांबाच्या तारा तुटतात, असे वारं वावदान पाऊस असं ह्या दिवसात भरपूर असं नुकसान होते. म्हणून हे बघा शेतातलं रूप आहे हे. झाडं झुडपं पडलेले आहेत असं सर्व रूप आहे. चला तर बाय बाय. कसा वाटला व्हिडिओ नक्की.